पणन विभाग कोल्हापूर आणि सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या संयुक्त विद्यमानं सांगलीतील वसंतदादा मार्केट यार्डमधील वसंतदादा सभागृहामध्ये एकोणीस ते तेवीस सप्टेंबर या कालावधीमध्ये फळ महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि विशेषतः ड्रॅगन महोत्सव हे या महोत्सवाचं आकर्षण आहे. तर अगदी जिल्ह्यातले संभाजी कोडक असतील, सचिन महाडिक, सचिन गायकवाड, संभाजी पाटील, विजय मोरे, हे सगळे जिल्ह्यातले जे जे चांगले शेतकरी आहेत त्या सगळ्या शेतकऱ्यांना आपलं ड्रॅगन, पेरू, डाळिंब, सीताफळ ही फळं यामध्ये विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहेत. आणि सांगली शहरातल्या सगळ्या ग्राहकांना माझी विनंती आहे, अतिशय कष्टानं आमच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी आपली उत्पादनं तयार केलेली आहेत आणि ती या फळ महोत्सवामध्ये आणलेली आहेत. तर सगळ्या ग्राहकांना सांगली, मिरज, कुपवाड आणि जिल्ह्यातल्या सगळ्या दर्दी ग्राहकांना माझी विनंती आहे की या महोत्सवाला आपण भेट द्यावी. शेतकऱ्यांनी जे कष्टानं पिकवलेलं आहे आणि सेंद्रिय आहे त्या सगळ्या शेतीमालाची खरेदी करावी. जर शेतकऱ्यांची शेतीमालाची खरेदी चांगली झाली तर निश्चितपणानं शेतकऱ्यांनाही बळ मिळेल. आणखी आणि अशा पद्धतीचे महोत्सव या पुढच्या काळात मोठ्या प्रमाणात घेण्यासाठी पणन विभाग, कृषी विभाग, बाजार समित्यांनाही प्रोत्साहन मिळेल. त्यामुळे सगळ्यांना माझी विनंती आहे, अतिशय दर्जेदार शेतीमाल आहे आणि तो आपण खरेदी करून शेतकऱ्यांना प्रतिसाद द्यावा.
मला यायला वेळ लागेल म्हणून संध्याकाळी नियोजन करायचं, नाहीतर जाऊन या तुम्ही. कधी आला का उद्या?
हो, या की इकडे या.
आणि मेन कसं ड्रॅगनचा सीझन संपला तरी पण आपण आईस्क्रीमच्या माध्यमातून
नाही, तुमच्या दोघांची योग्य वेळ.